नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया जत विधानसभेवर शिवसेना ठाकरेगड दावा करणार अशी माहिती शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील व शिवसेना जत तालुका अध्यक्ष अमित उर्फ बंटी दुदाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी बोलताना म्हणाले की लोकसभा निवडणुकीत मित्रपक्षाने पाठीत खंजीर खुपसला असून आम्ही आघाडी धर्म पाळणार नाही आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार आहे आणि तुकाराम बाबा महाराज यांना उमेदवारीसाठी साकडे घालणार आहे अशी माहिती शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिली यावेळी शिवसेना सांगली जिल्हा उपप्रमुख सागर पाटील तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुदाळ अशोकदादा शिंदे महेश कोडग रमेशदादा शिंदे दादा शिंदे व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते ठाकरे गट स्वागत आणि बोलवण्याचं कारण जत तालुका जी लोकसभेला ज्या तालुक्यामध्ये जी स्थिती झाली त्याचा आढावा घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पुढची वाटचाल रणनीती आखण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेतील सर्व आम्ही जे कोण आता मान्यवर उपस्थित आहे त्यांच्या सर्वांच्या म्हणण्यानुसार आम्ही पुढची एक वाटचाल दिशा ठरवली आहे जेणेकरून ते आपल्यालाही आपल्यामार्फत सर्वांना समजावी हा आमचा प्रमुख उद्देश होता गेल्या लोकसभेमध्ये शिवसेनेला जे काय अपयश आलं त्याची प्रमुख कारणं जे आपल्या सर्वांनाच माहिती आहेत की महाविकास आघाडीतलं जे राजकारण झालं किंवा अपक्षातलं जे राजकारण झालं आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये महाविकास आघाडी असू द्या अगर अपक्ष असू द्या यांच्या मताची गोळाबेरी सोडून तर भाजपची मतांची गोळीबारी ज्या जा झाली की महाविकास आघाडीला विचार करण्याच्या दृष्टीनं एक राजकारण होतं त्याचबरोबरीनं आजी माझ्या आमदारांनी पूर्ण ताकदपणाला लावून तिथल्या उमेदवारांचे सहकार्य केलं होतं हे देखील इथलं विधानसभेला गणित समजून घेण्याची गरज आहे त्यामुळं जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या गटाच्या वतीनं आम्ही जत तालुका शिवसेना हा विधानसभेला हक्क म या मतदारसंघावर हक्क सांगून तो लढण्यास आम्ही इच्छुक का आहे कारण जर तालुक्यातले आताचे समीकरण आपण जर बघायला गेला तर एकीकडं महाविकास आघाडीतले आमचे मित्रपक्ष आहेत एकीकड मोठा जो काँग्रेस पक्ष असेल आज कुठंतर फुटीच्या मार्गावर आलाय का काय अशी तिथं भीती तयार झालेली आहे सोबत असणारा राष्ट्रवादी पक्ष असू द्या अगर असणारा आमचा शिवसेना पक्ष असू द्या सांगली जिल्ह्यामध्ये मतदारसंघ जे आमच्या शिवसेनेच्या वाटेला आले त्यातला प्रामुख्यानं जो मतदारसंघ होता तो कवटेमंकाळ असू द्या आगर इस्लामपूर असू द्या विधानसभेला हे मतदारसंघ कदाचित आमच्या मित्रपक्षावर जातील आणि ह्या जागेचे अदलाबदल झाल्यानंतर प्रामुख्याने जत मतदारसंघ हा शिवसेनेचा आम्ही जो गट समजला जातो या दृष्टीनं या बांधण्याच्या दृष्टीनं मान्य पक्षप्रमुखांचा गट येत्या काही दिवसामध्ये आम्ही जत तालुका विधानसभेसाठी शिवसेना सोडावा या आग्रहास्तव आम्ही सर्व तालुक्यातील पदाधिकारी मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या भेटीला जाणार आहे व त्याचबरोबर जर विधानसभा जत तालुका शिवसेना ला लढवायचं लागलं तर इथे असणारा स्थानिक पुत्र आणि इथून असणारा जनतेची जाण असणारा गेल्या दुष्काळाचे जे होरपळून ज्यांनी दुष्काळामध्ये आतोनात आंदोलन केली तालुक्यातला पाणी प्रश्न ज्यांनी उचलला ज्यांनी इथले सामाजिक याच्यावर काम केलं आहे बऱ्याचशा प्रत्येक गावासाठी त्याची नाळ जोडलेली आहे असा सर्व जाणकारा एखादा नेता असावा आणि असा एखादा उमेदवार आमच्या शोधात होतो त्यासाठी आम्ही सर्वांच्या प्रयत्न आम्ही उमेदवार पक्षाला देण्याच्या दृष्टीनं आम्ही ते जवळजवळ आमचं फायनल झालेलं आहे पक्षप्रमुखांचा आम्ही आशीर्वाद घेऊन येणाऱ्या कालावधीमध्ये शंभर टक्के त्याचं तालुक्याच्या भेटीला आम्ही निघणार आहे आणि यानंतर आमचे यान जय महाराष्ट्र गारदा देव हो छत्रपती शिवाजी महाराज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदित्य तस ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र आज आदित्य आताचं तुम्हाला पत्रकार बंधूंना बोलण्याचं कारण म्हणजे काही कारणं आमची तालुका प्रमुख सांगितले सांगितलेली की आपल्याला काय विषय तर लोकसभेमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक लोकसभेमध्ये शिवसेने साहेबांनी पक्षप्रमुख आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पन्नल लावून काँग्रेसचे जे सुद्धा होती तिथे सगळ्या निवडून आणल्या राष्ट्रवादी निवडून आणल्या पण सांगलीमध्ये शेतकऱ्याचा मुलगा चंद्रभाव पाटील उभा असताना सुद्धा त्यांना ते बघवलं नाही म्हणजे सांगलीमध्ये अशी पद्धत आहे की शेतकऱ्याचे पोरजन उभं राहायचं नाही फक्त कारखानदारे कोण मोठी लोकं असतील त्यांनीच उभा राहायचं तर ते मुडीत काढण्यासाठी महाराष्ट्रात किती आघाडी धर्म असू दे सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या वेळी मित्रपक्षांनी आघाडी धर्म मुडीत काढलेला आहे त्या अनुषंगानं प्रत्येक पक्षानं जाहीर केलं की आमचा उमेदवार हा आमचा उमेदवार हा आम्ही चिंतन केलं आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी एकत्र आलो चर्चा केली की के आपल्याला काय करता येईल आपली जर सांगली संपर्क प्रमुख तिथे राहुल पाटील सर आम्ही जिल्हा प्रमुख संजीव बाबू यांच्या आदेशानं आम्ही निर्णय घेतला आणि आज आपल्यासमोर आम्ही एक शिवसेनेचं एक आमचं उद्दिष्ट आहे विधानसभेचं ते मांडण्यासाठी आपल्या सर्वांना बोलवलं तर ते काय आहे तर मुळात आम्हाला जी विधानसभा लढवायचीच आहे त्यांना आम्हाला आता आघाडी धरून पाळायचंच नाही ती डिक्लेअर आहे कारण का लोकसभेला जो आम्हाला त्रास झाला तो आम्ही शब्दात सांगू शकणार नाही कारण तो आमच्या पाठीत उपसेनेला कंचर आहे तर त्या अनुषंगानं आम्ही एक नवीन चेहरा जेणेकरून आध्यात्मिक चेहरा की आजपर्यंत कुठल्याही राजकीय बॅनरचे खाली कधीही न आलेला चेहरा आमचं जी शिवसेनेचं जे वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्केच राजकारण असा चेहरा असणारा जेणेकरून कोरोना काळामध्ये अगदी लोकांना टनानं भाजीपाला वाटणारी व्यक्ती अगदी जिथं कुठं जैन झालं कुठं लोकांना अडचण आली तर पहिली तिची मदत पोहोचवणारी व्यक्ती आध्यात्मिक व्यक्ती आणि हजारो त्यांची लोक भक्त असणारे असं निश कलंक शुभ्र आणि जतचा भूमिपुत्र असे म्हणजे आपले तुकारामबाबा महाराज यांना आम्ही आम साकडं घालणार आहोत आणि आमची सगळी समिती शिवसेनेची उद्या आम्ही त्यांना भेटायसाठी चाललो आहोत आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्यांचा होकार घेऊन लवकरच आम्ही ह्या दोन दिवसामध्ये उद्धव साहेबांच्याकडे त्यांची जाऊन भेट घालून त्यांचा परवीस घेऊन आम्ही त्यांच्या परवानगीनं आम्ही त्यांची जत तालुक्याची विधानसभेची उमेदवारी जाहीर करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जी काय राजकारणाची समीकरणं पलटतील त्या आपणाच आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये कळवू जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या जे एम न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा